श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी शारदीय नवरात्रीची शुभ सुरुवात होणार आहे आणि या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी प्रत्येक घरात घटस्थापना केली जाते, ज्यामुळे संपूर्ण घरात देवीची उपस्थिती होते आणि नवरात्रीला प्रारंभ होतो. या दिवशी घरात दुर्गादेवीचे स्वागत करून घरात सुख, समृद्धी आणि शांतता निर्माण करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. विधीपूर्वक कळशाची स्थापना केली जाते, ज्यावर देवी शक्तीचा वास असतो आणि नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा भरभरून येते. या घटस्थापनेच्या दिवशी आपल्या देवघरातील देवांची पूजा कशी करावी आणि विड्याच्या पानावर देवांची स्थापना कशी करायची याबाबत अनेक प्रश्न मनात येतात. त्याशिवाय काही अशा मूर्ती आहेत ज्या नागवेलीच्या पानावर बसू नयेत आणि जर घरात घटस्थापना केली जात नसेल तर देवांची स्थापना विड्याच्या पानावर करावी की नाही अशी शंका अनेकांना असते. तर या सर्व गोष्टींबाबत आणि 9 दिवसांची पूजा कशी करावी याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, यंदा 22 सप्टेंबर 2025 सोमवार या दिवशी नवरात्रीची सुरुवात होणार आहे आणि या दिवशी घटस्थापना देखील केली जाते, जी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी खूप महत्त्वाची असते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये आंघोळीच्या पाण्यात थोडी हळद घालून स्नान केल्याने शरीर, मन आणि आत्मा हे सर्व पवित्र होतात. स्नान करून नंतर देवघरातल्या देवांची आधी नित्यपूजा करायची आहे आणि मग घटस्थापनेची तयारी करायला सुरुवात करायची आहे. घटस्थापनेच्या दिवशी आपल्या देवघरातल्या देवांची पूजा कशी करावी हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. सर्वप्रथम देवांच्या मूर्ती स्वच्छ करून त्यांना स्नान घालावे लागते, ज्याला देव उजळणे असं म्हणतात. तर यासाठी पाणी, दूध आणि पुन्हा स्वच्छ पाणी वापरून मूर्तींचा अभिषेक करतात. अभिषेक करताना गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आधी दूध घालून त्यानंतर स्वच्छ पाणी वापरायचं आहे आणि मूर्ती स्वच्छ करून बाजूला ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने एक एक मूर्ती तुम्हाला घेऊन त्याचा अभिषेक करायचा आहे, कारण एका देवाला वापरलेलं पाणी दुसऱ्या देवाला वापरू नये, कारण यामुळे घरात दोष येऊ शकतात. आणि प्रत्येक मूर्तीवर अभिषेक करताना त्याच्या मंत्राचा जप करत पूजा करावी. जसं गणपतींना ओम गणगणपते नमः आणि बाळकृष्णांना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत स्नान घालावं. जर तुमच्या देवघरात देवतांचे टाक असतील तर त्याचाही अभिषेक करायचा आहे. जर टाक नसतील तर मूर्तींचा अभिषेक नक्की करावा. देवांना अभिषेक करून झाल्यानंतर देवघर स्वच्छ करावं आणि नवीन वस्त्र असल्यास ते देवघरामध्ये अंतरायचं आहे किंवा असलेलं स्वच्छ करून तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे. नंतर घटस्थापनेच्या दिवशी देवांना विड्याच्या पानांवर स्थापन केलं जातं. मग घट असो किंवा नसो, देव विड्याच्या पानावर ठेवायचे आहेत. विड्याच्या पानावर देवांच्या मूर्ती ठेवल्यावर त्यावरती थोडेसे अक्षदा, हळद आणि कुंकू अर्पण करायचं आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांची मूर्ती त्या विड्याच्या पानावर ठेवून पूजा करावी. त्यानंतर दुसऱ्या देवांची मूर्ती ठेवल्यानंतर त्यांना देखील अक्षदा, हळद, कुंकू अर्पण करून फुलं अर्पण करावीत आणि घंटा वाजवावी. प्रत्येक देवाला स्थापन करताना त्यांचं नामस्मरण आणि मंत्रजप करावेत. अन्नपूर्णा मातेला स्थापन करताना थेट विड्याच्या पानावर न ठेवता एका वाटीत ठेवावं आणि मग ती वाटी विड्याच्या पानावर ठेवावी. तर अशा पद्धतीने सर्व देवी देवतांच्या मूर्ती आणि टाक देवघरात विड्याच्या पानावर स्थापन करावेत, ज्यामुळे घरात शांती, सुख आणि समृद्धी नवरात्रीच्या या शुभ काळात राहते. आता तुम्हाला सांगायचं आहे की शिवलिंग ही एक अशी मूर्ती आहे जी तुम्हाला विड्याच्या पानावर ठेवायची नाही, कारण शिवलिंगाला वेगळ्या प्रकारे मान दिला जातो. शिवलिंगासाठी तुम्हाला बेलपत्र आणायचं आहे जे 3 पानांनी बनलेलं असतं आणि ते चांगल्या प्रकारचं स्वच्छ असायला हवं. शिवलिंग स्थापन करायच्या जागेवर तुम्ही बेलपत्र ठेवायचं आहे, त्याचा गुळगुळीत भाग वरच्या बाजूला ठेवायचा आहे आणि त्यावर फक्त पांढऱ्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. हळद कुंकूचा चुकूनही वापर करू नका. शिवलिंगावर हळद कुंकू न लावता त्याऐवजी भस्म लावलं जातं आणि जर तुमच्याकडे लाल चंदन असेल तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. शिवलिंग स्थापन केल्यानंतर तुम्हाला घंटा वाजवणं अत्यंत आवश्यक आहे. जसं इतर देवतांना विड्याच्या पानावर ठेवून पूजा करताना सुद्धा घंटा वाजवली जाते. पूजा करताना दिवे लावून देवतांना ओवाळलं जातं. धूप आणि अगरबत्ती सुद्धा लावायची आहे, जेणेकरून घरात पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जा कायम राहते. देवतांच्या मूर्तीवर आणि टाकांवर अभिषेक करून त्यांना विड्याच्या पानावर व्यवस्थित ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो किंवा इतर कोणत्याही देवी देवतांचा फोटो असेल तर तो सुद्धा स्वच्छ करून विड्याच्या पानावर ठेवायचा आहे. तर स्वामींचा फोटो आणि मूर्ती आपण विड्याच्या पानावरच ठेवतो आणि तुम्हालाही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी या पद्धतीने देवतांना स्नान घालून विड्याच्या पानावर स्थापन करायचं आहे. तर या पद्धतीने पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी आणि पवित्रता कायम राहते. आता जेव्हा तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी देवांना विड्याच्या पानांवर ठेवता तेव्हा नंतर 9 दिवस त्यांना कधीच हलवायचं नाही, कारण देव जेव्हा घटस्थापनेच्या घटीमध्ये बसतात तेव्हा त्यांना स्पर्श करणं किंवा त्यांना हलवणं टाळलं जातं. त्यामुळे एकदा का विड्याची पानं ठेवली की ती दररोज बदलण्याची गरज नसते आणि तीच पानं 9 दिवस तशाच्या तशी तुम्हाला ठेवायची आहेत. नवरात्री संपल्यावर म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला ती पानं काढून देवांना पुन्हा स्नान घालायचं आहे आणि जर नवीन वस्त्र असतील तर ते देवांसाठी आणून पुन्हा नीट ठेवायचं आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये फक्त तुम्ही फुलं अर्पण करू शकता, ती वेगळी घेतली जातात. तसेच दररोज धूप दीप तुम्हाला लावायचा आहे, पण विड्यांची पानं मात्र हलवायची नाहीत. त्याचप्रमाणे जो अखंड दिवा आपण लावत असतो तर तो सुद्धा एका ठिकाणी ठेवायचा आहे, त्याला अजिबात हलवायचा नाही. फक्त त्याची काजळी काढून तुम्हाला ते साफ करायचे आहे. घटस्थापनेनंतर घट सुद्धा 9 दिवस हलवायचे नाहीत, फक्त त्याला पाणी, माळ आणि नैवेद्य अर्पण करत राहायचं आहे, पण घट अजिबात हलवू नका. नवरात्रीच्या काळात प्रत्येक ठिकाणी पूजा करण्याची पद्धत वेगळी असू शकते, त्यामुळे जर तुमच्या घरात देवीचे टाक विड्याच्या पानांवर ठेवत नसाल तर ते करण्याची गरज नाही.
परंपरा ही महत्त्वाची असते आणि घरात ज्या प्रकारे पूजा होते त्या पद्धतीनुसारच ती सुरू ठेवणं योग्य असतं आणि म्हणूनच अचानक हा व्हिडिओ पाहून नवीन नियम लागू करायचा नाही. तुमच्या घरात देवांचे टाक किंवा मूर्ती विड्याच्या पानांवर ठेवायच्या असतील तर मी सांगितलेले पद्धतीनेच तुम्हाला योग्य पूजा करायची आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.